लक्ष्मीच्या पावलाने या मालिकेच्या आजच्या भागामध्ये राहुल गौरवबरोबर बोलत असतो आणि गौरवबरोबर बोलत असतो कारण त्यांचा प्लॅन सक्सेसफुल झालेला असतो. चांदेकर ज्वेलर्समध्ये कशा पद्धतीने त्यांनी धूम मचवले हे त्यांना खूप भारी वाटत असतं आणि ते म्हणतात की आता पार्टी केली पाहिजे. आणि पार्टीचं हे जे बोलणं आहे ते त्यांच्या एम्प्लॉईनं ऐकलेलं असतं आणि कलाला फोनसुद्धा केलेला असतो. आणि कलाला फोन आल्यामुळं कला आता सावध झालेली असते, पण कलाला तिचं बोलणं ऐकायला आलेलं नसतं. काही गुंड तिच्या मागं लागलेले असतात आणि म्हणून ती सांगत असते की राहुल सरांनीच या सगळ्यामध्ये प्लॅन करून चांदेकरांना अडकवलेलं आहे आणि मग अद्वैत सरांना अडकवलं. हे सगळं काही कलाच्या कानावरती पोहोचत नाही आणि म्हणून कला मात्र तिच्या शोधात असते. का फोन आला असेल हा ती विचार करते. त्यावेळेला अद्वैत म्हणतो, तू विचार करू नकोस, तू फार विचार करते. पण आज मात्र कला राहुलच्या बेडरूममध्ये आलेली असते. तिला कॉफी द्यायला सांगितलं असतं. राहुल म्हणतो, तू माझ्या बेडरूममध्ये का आलीस? त्यावेळेला ती सांगते की मला कॉफी द्यायला सांगितले. पण कलाला मात्र अद्वैत या सगळ्यामधून बाहेर कसा काढता येईल हे ती बघत असते. राहुलला तिनं चॅलेंज दिलेलं असतं की मी आठ दिवसामध्ये तुझा सगळा पर्दाफाश करेन. पण या सगळ्या गोष्टी गौरवबरोबर बोलत असताना राहुलच्या लक्षात येतं की तिनं ऐकलं असेल का, कारण कला जर एखाद्या गोष्टीच्या मागे लागली तर ती पूर्ण केल्याशिवाय मागं हटत नाही हे त्याला माहिती असतं. आणि तरीसुद्धा तो तिला चॅलेंज देतो. तो घरातून बाहेर जात असतो, पण तो म्हणतो की मला माहिती होतं तू काहीतरी शोधत इथं बसणार आहेस, त्यामुळं मी निम्म्या रस्त्यातूनच परत आलो आणि तू जे शोधतेस इथं तुला मिळणार नाही आहे. पण कला मात्र त्याच्याकडे फक्त पाहत असते, कारण घरातलाच माणूस जर घराचा भेदी निघाला तर घर पुढं कसं जाणार आहे आणि तू या सगळ्यामध्ये असं का वागतोस असं कला त्याला विचारते. पण तो मात्र आपल्याच नादात असतो. तो म्हणतो की तुझ्यावर कोण विश्वास ठेवणार आहे, माझ्यावरती विश्वास ठेवतात कारण माझा अद्वैत भाऊ आहे, तुझा काय संबंध आहे. या सगळ्यामध्ये खरं तर चांदेकरांना या सगळ्या गोष्टी खूप या सगळ्यामध्ये कला मदत करते, पण राहुल मात्र चांदेकरांच्या घरामध्ये राहून तो चांदेकर नाही आहे हे नेहमीच सिद्ध करतोय. रोहिणीसुद्धा या सगळ्यामध्ये त्याला पाठिंबा देते. आई असून सुद्धा तिच्या हे लक्षात येत नाही आहे. आणि आज राहुल तर पूर्णपणे निर्ढावलेला आहे. त्याने एका मुलीला किडनॅप केलं हे कलाला आणखी माहीत नाही आहे. पण या सगळ्या गोष्टी कलापर्यंत कशा पोहोचतील, खरं तर पोहोचतील का हाच खूप मोठा प्रश्न आहे. कारण राहुल आणि गौरव एक झालेले आहेत आणि त्यानं वेंडरला सुद्धा एक केलेलं आहे. आणि मग वेंडर आणि राहुल हे वेंडरच्याच एका फार्म हाऊसवरती पार्टी करणार असतात आणि बाहेर निघालेला राहुल कलाला बघतो आणि तिथंच बघतो, कारण त्याला माहिती आहे कला इथं काहीतरी शोधण्याच्या उद्देशाने आलेली असते. पण कला म्हणते आता तू किती दिवस हे सगळं करणार आहेस, आणि म्हणून कला खूप खरं तर खूप टेन्शनमध्ये असते की या सगळ्यामधून अद्वैतला बाहेर काढायचं आहे. चांदेकर जर बाहेर नाही आला तर मग चांदेकर ज्वेलर्ससुद्धा अडचणीत येऊ शकतं. आणि इकडं चांदेकरला या सगळ्या गोष्टीची काहीच कल्पना नसते. अद्वैत गेलेला असतो कलाला गिफ्ट आणण्यासाठी आणि या सगळ्यामध्ये खरेला कुठलं गिफ्ट आवडेल आणि आणलं तर एवढं महाग का आणलं असं ती म्हणेल या विचारामध्ये तो असतो. आणि विचार करत करत तो गाडी चालवतोय आणि कलाला कुठलं गिफ्ट द्यायचं हा विचार करतोय. कुठलं देईल गिफ्ट बघूया उद्याच्या भागामध्ये. तोपर्यंत पाहत राहा लक्ष्मीच्या पावलाने.